आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय नुकताच घेतलेला आहे. पेन्शनच्या संदर्भात नेमका कोणता निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे ती बातमी आज आपण दैनिक तरुण भारतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. दैनिक तरुण भारतच्या नागपूर आवृत्तीमध्ये दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीसला पान क्रमांक एक वर आलेली ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. बातमीचं शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांना Kendra pramane pension योजना. मुंबईवरून ही बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही योजना मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीतील गुंतवणुकीविषयक जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय पेन्शन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके पेन्शन व त्यावरील महागाई वाढ तसेच पेन्शनच्या साठ टक्के इतके कुटुंब पेन्शन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली लागू असलेल्या व एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीनंतर वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या तारखेपासून ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या पेन्शन प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकीमधील लाभ लागू राहतील व एक मार्चपासून सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत पेन्शन देण्यात येणार आहे. सेवा कालावधीची गणना अंशदानाशी निगडीत. या योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरले नसल्यास तो कालावधी सेवा काळ म्हणून गणला जाणार नाही. कर्मचाऱ्यांचे ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आले नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्यांनी व्याजासह भरल्यास तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पाडल्यावर तसेच ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्याने या संदर्भात सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमधून एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले किंवा होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांकडून नव्या पेन्शन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणे अनिवार्य असणार आहे. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना आता Kendra pramane pension योजना लागू होणार आहे. त्या अनुषंगाने ही बातमी तेवढीच महत्त्वाची आहे. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.